या ठिकाणी भाग 1 ते 15 मी सादर केलेले आहेत, परंतु फकिरा कादंबरीची जी सुरुवात आहे ती सुरुवात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी फकिरा कादंबरी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीस अर्पण केलेली आहे. कोणाला अर्पण केले? बाबासाहेबांच्या झुंजार लेखणीला. बाबासाहेबांची लेखणी झुंजार आहे अशा अण्णाभाऊ साठे यांना वाटतं, कारण दलितांचा, शोषितांचा, पीडितांचा जो लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि तो लढा देत असताना त्यांनी जे साहित्य लिहिलं, जे पुस्तकं लिहिली, जे बहिष्कृत हितकारणी दैनिक चालवलं, साप्ताहिक चालवलं आणि बाबासाहेबांनी जे जे लिहिलं आणि शेवटी संविधान लिहिलं, अशा सर्व बाबासाहेबांच्या त्या लिखाणाला, त्यांच्या त्या झुंजार लेखणीला ही फकिरा कादंबरी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी अर्पण केलेली आहे. आणि अण्णाभाऊ साठे यांनी कादंबरीच्या सुरुवातीला कैफियत लिहिलेली आहे. कैफियत, थोडीशी कैफियत लिहिली आहे, म्हणजे कैफियत म्हणजे अण्णाभाऊ ही फकिरा कादंबरी वाचणाऱ्या त्या वाचकाला सांगतायत, त्यांचं म्हणणं ह्या कैफियतच्या माध्यमातून त्यांना काय म्हणायचं आहे ते वाचकाने ऐकावं आणि पुढं जावं आणि ही कादंबरी त्यांनी मन लावून वाचावी अशी अण्णाभाऊंना वाटतं. म्हणून अण्णाभाऊ आणि ती कैफियत अण्णाभाऊ या ठिकाणी सादर अशा पद्धतीने करतात. फकिरा या माझ्या कादंबरीबरोबर थोडीशी कैफियत सादर करत आहे. आजपर्यंत मी जे लिहिलं त्यावर झालेल्या बऱ्या वाईट टीकांचा तूर्त विचार न करता फक्त लिहित राहायचं हे माझं धोरण आहे. उगीच मुजोरी करू नये हेच बरं. फक्त फकीराविषयी थोडासा सांगावं म्हणून मी लिहित आहे. ते असं की ही कादंबरी केवळ माझ्या प्रतिभेनं निर्माण केलेली नाही. प्रतिभेला सत्याचं, जीवनाचं दर्शन नसेल तर प्रतिभा, अनुभूती वगैरे शब्द निरर्थक आहे, असा माझा अनुभव आहे. कारण सत्याला जीवनाचा आधार नसला की प्रतिभा अंधारातील आरशाप्रमाणे निरुपयोगी ठरते. मग कितीही प्रयत्न करून त्यात प्रतिबिंब दिसत नाही आणि कल्पकता निर्बल होते. अगदी पंखविरहित पाखराप्रमाणे ती उडूच शकत नाही. मी तरी अशी भरारी मारण्यात भलताच जड आहे.
जशी प्रतिभेला वास्तवाची गरज भासते, तद्वतच कल्पनेलाही जीवनाचे पंख असणे आवश्यक असते आणि अनुभूतीला सहानुभूतीची जोड नसेल तर आपण का लिहितो याचा थांगपत्ताच लागणं. म्हणून मी लिहिताना सदैव सहानुभूतीने लिहिण्याचा प्रयत्न करतो, कारण ज्यांच्याविषयी मी लिहितो ती माझी माणसं असतात. त्यांची मुहूर्त ठेवूनच मला लिहिणं भाग पडतं. हा फकीराही माझा होता. जे साकार नाही त्याला आकार देण्याचं सामर्थ्य माझ्या ठाई नाही. जे पाहिलं, ते अनुभवलं, ऐकलं तेच मी लिहिलं आहे. त्यातून हा फकिरा निर्माण झाला आहे. डोंगरात आणि त्याच्या पायथ्याला विखुरलेलं फकीराचं कर्तृत्व एकत्र करून हा येमला उभारला एवढंच. आणि त्याचंही एक कारण आहे. ते असं की जेव्हा फकीराची भयंकर घोडदौड सुरू होती तेव्हा मी पाळण्यात आराम करीत होतो. ज्या रात्री भर मध्यानीला तो भरगाव धावत आला तेव्हा त्यानं इंग्रजी खजिना लुटला होता. दारात येऊन त्यानं आप्पाला हाक मारली. आप्पा घरी नव्हता म्हणून आत्या म्हणजे अक्का दारात आली आणि तिनंच त्याला माझ्या जन्माची वार्ता सांगितली. ते ऐकताच त्यानं ओठीतून 2 ओंजळी सुरती रुपये अक्काच्या ओठीत ओतले आणि बाळबाळंतणीची काळजी घ्या असं म्हणून तो घोड्याला टाच मारून निघून गेला. त्यावेळी त्याच्या घोड्याच्या टापा अक्कानं ऐकल्या. तो आत्मसमर्पणाची वाट कसा चालला हेही मला फार उशिरानं समजलं. ज्या तलवारीच्या धारानं त्यानं बाबरखानाला जागोजाग अडवला, ती तलवार मला पुष्कळ दिवसानंतर पाहता आली. कितीतरी दीर्घकाळानंतर आईनं सांगितलं की मी पहिली घुटी इंग्रजी खजिन्यातील लुटीच्या पैशाचीच खाल्ली होती. मग अक्कानं, आप्पानं, त्या गावानं, माळानं आणि खोऱ्यानं मला जे सांगितलं ते हृदयात साठवून मी गप्प बसलो होतो. त्यानं माझ्यावर उपकार केला होता. त्याच्या पैशाची मी घुटी गिळली होती. सुरती रुपयाच्या 2 ओंजळी माझ्यावर उधळून तो गेला होता. त्याला मी कसा विसरणार? सरकारी खजिना लुटून केलेले उपकार कसे फेडावेत याचा मी विचार करीत होतो. अखेर ज्ञानेशाची, तुक्याची, 3 कोटी मराठी जनतेची मराठी भाषा तिचं भांडार लुटून फकीरावर उधळून त्या 2 ओंजळीची फेड करण्याचा प्रयत्न मी केला आहे.
हेतू एवढाच की जो उपेक्षित होता, अंधारात होता, तो प्रकाशात यावा. त्यांना महाराष्ट्र शारदेच्या मंदिरापुढं चिरंतन उभं राहावं, उपेक्षितांचा उत्कर्ष व्हावा. म्हणून या महाराष्ट्राच्या अवरीत कष्टाचे डोंगर उलथणाऱ्यांची मोठी परंपरा आहे. त्यात पहिलं नाव महात्मा फुले यांचं आहे. आणि कैलासवासी श्री म माठे यांनी उपेक्षितांच्या अंतरंगात प्रवेश करताच त्यांच्यावर महार माटे म्हणून आघात करणारेही याच भूमीत जपले आहेत. परंतु माटेंचं श्रेष्ठत्व कायम राहणार आहे. त्यांचा मागोवा मी घेतला आहे. परंतु फकिरा जरी उपेक्षित होता तरी तो मला परका नव्हता, तो माझा होता. त्याच्या कर्तृत्वाचा पसारावरून मी ही कादंबरी लिहिली आहे. ती कशी आहे हे महाराष्ट्रानं पाहावं. कारण बा महाराष्ट्रा, तू थोर आहेस, विद्वान आहेस, करता करवित आहेस आणि मी काहीच नाही. अशा पद्धतीची कैफियत अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या फकिरा कादंबरीच्या अगोदर मांडलेली आहे. मी फकिरा कादंबरीचे भाग 1 ते 15 आपल्यासमोर सादर केले, परंतु मी कैफियत सादर नव्हती केली. तो भाग माझ्याकडनं राहिला होता. म्हणून मी आपल्यासमोर अण्णाभाऊ साठे यांनी जी वाचकांशी हितगुज साधले सुरुवातीला ते कैफियतच्या माध्यमातून ते मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर केली. ही कैफियत 1/3/1959 रोजी चिरागनगर, घाटकोपर, मुंबई 39 या ठिकाणावरनं लिहिलेली आहे, सादर केलेली आहे. आणि मी ते आपल्यासमोर सादर करून फकीराचा राहिलेला, माझ्याकडनं राहिलेला कैफियतचा भाग मी आपल्यासमोर सादर केला. एवढं मी सादर करून आपल्याला क्रांतिकारी जय लहूजी, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे करून करतो.